नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज अतिशय अशी चांगली माहिती अशी आली आहे की जे तुम्ही कमी गुंठ्याची जे माहिती घेत होते जागा, शेतीविषयक आहे किंवा जे घराची जागा समजा तुम्ही एखादी घेत असाल, हजार स्क्वेअर फूट घेतले, दोन हजार स्क्वेअर फूट घेतले, तीन हजार स्क्वेअर फूट घेतले किंवा दहा हजार स्क्वेअर फूट घेतले, दहा आर जागा घेतले, तर अशा जागेसाठी तुम्ही रजिस्टरी करू शकत नव्हते. रजिस्टरी करण्यासाठी मग तुम्हाला चाळीस आर किंवा मग ऐंशी आरच्या वरची तुम्हाला जागा घ्यावी लागत होती. आणि जर तुम्हाला कमी घर बांधण्यासाठी वगैरे जर तुम्हाला जागा घ्यायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एन ए करायला लागत होता. एन ए केल्यानंतर मग तुम्ही ते तुमच्या नावाने करू शकत होते. परंतु आता याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. इथं तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र विधानमंडळाचे अधिनियम व राज्यपालांनी प्रख्यापित केलेले अध्यादेश हे इथे देण्यात आलेला आहे. सन दोन हजार चोवीसचा आहे महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक. याच्यामध्ये तुम्हाला खाली मी तुम्हाला सांगतो, पृष्ठ एक आणि तीन मध्ये दिलेला आहे अध्यादेश. याच्यामध्ये तुम्हाला लिहिलेलं आहे, महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम यात आणखी सुधारणा करण्याचे आदेश अध्यादेश काढण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये जे तुम्हाला थोडीफार माहिती सांगतो. आता जे तुम्ही जर आता आपण काय करतो, जर जर थोडीशी जर समजा जागा घेतलं, एकतर एन ए असले तर आपल्या नावानं करत असो, तर एन ए नसलं तर ग्रामपंचायतला मग ते नोटरी वगैरे करून देऊन आपल्याकडे नोटरी ठेवत होतो आणि नोटरी ग्रामपंचायतला देऊन त्याला नमुना आठला वगैरे आपण चढवू शकत होतो. परंतु आता काय होणार आहे, तुम्हाला इथे जे शुल्क लागणार आहे ते पंचवीस पर्सेंट नाही तर पाच पर्सेंट पाच पर्सेंट शुल्क भरून तुम्ही तुमच्या नावाने जागा करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा माहिती दिलेली आहे. आता खाली जर बघाल, यात यापुढे दिलेल्या प्रयोजनांकरिता महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम यात आणखी सुधारणा करण्यास आलेले आहे. खाली तुम्हाला दिले आहे, महाराष्ट्राच्या राज्यपालांनी तात्काळ तात्काळ कार्यवाही करणे जीमुळे आवश्यक व्हावे अशी परिस्थिती अस्तित्वात असल्याबाबत याची खात्री पटली आहे. म्हणजे हे तात्काळ कार्यवाही करण्यासाठी त्यांनी दिलेले आहे आणि याच्यामध्ये कलम सुद्धा टाकलेला आहे दोनशे तेराच्या खंड एक केल्याप्रमाणे. तुम्ही हे जे तुम्हाला जर याची पी डी एफ पाहिजे असेल तर माझ्या ॲपमध्ये मिळून जाईल याचा जी आर, किंवा मग माझ्या यूट्यूब चॅनलच्या जे डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी देऊन देईल. चांगल्या प्रकारे तुम्ही वाचून घ्या. खाली तुम्हाला दिलेलं आहे महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास जे दोन हजार सतराचा जो सुधारणा होता नियम, त्याच्याऐवजी आता दोन हजार चोवीस चोवीसचा मजकूर दाखल करण्यात आलेला आहे सुधारणेबाबत. वार्षिक विवरणानुसार अशा जमिनीच्या बाजार मूल्यांच्या पंचवीस टक्क्यापेक्षा अधिक नसेल अशा शासन राजपत्रात वेळोवेळी अधिसूचित करील अशा प्रामाणिक या मजकुरा ऐवजी वार्षिक दर विवरणपत्रानुसार अशा जमिनीच्या बाजारमूल्य पाच टक्के इतकी हा मजकूर दाखल करण्यात येईल. बघा, मी जसं तुम्हाला म्हटलं आहे, पाच टक्के रक्कम भरून तुम्हाला आता रजिस्ट्री करता येणार आहे. पहिले जे होतं ते रजिस्ट्री करण्यासाठी पंचवीस टक्के लागत होता. बघा, इथे पंचवीस टक्के लागत होता, आता फक्त मात्र पाच टक्के भरून तुम्ही रजिस्ट्री करू शकता. अतिशय चांगली माहिती आहे. असे भरपूर जमिनी आहेत, भरपूर सिटीमध्ये आहेत किंवा खेड्यामध्ये आहेत, असे जमिनी आहेत जे रजिस्ट्री करू शकत नव्हते आणि नंतर पुन्हा त्याचा प्रॉब्लेम पण होत होता, कारण आपण पैसे पण द्यायचे पण आपल्याला जमीन नाही, मग त्यांचे मुलं वगैरे यायचे, सातबारा त्याच्या नावाने असायचा आणि मग ही जागा माझी आहे असं म्हणायचे. त्याच्यापेक्षा हे छान अशी माहिती आहे. तुम्ही याचं विस्तीरसुद्धा निवेदनमध्ये तुम्ही वाचू शकता, जे एकोणीसशे पासष्ट सुरू पासून सुरू होणारं ते महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे बंद जे होतं ते कलम आहेत. भरपूर अशी माहिती आहे, मी डिटेल तुम्हाला सांगणार नाही, बस एवढी माहिती सांगतो. महसूलमध्ये याची दुरुस्ती करण्यात आला आहे आणि पंचवीस टक्क्याऐवजी पाच टक्के रक्कम भरून तुम्ही तुमचं रजिस्ट्री करू शकता. म्हणजे जे तुकडेबंदी होतं त्याच्यावर निर्बंध हटविण्यात आले आहे. आता तुम्ही तुमची रजिस्ट्री करू शकता. तुम्हाला जर काही माहिती अधुरी वाटली माझ्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही शेअर नक्की करा, शेअर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माहिती नवीन नवीन पाहिजे असेल, सबस्क्राईब केले नाही तर तुम्हाला माहिती मिळणार नाही. त्याच्यामुळे नवीन नवीन माहिती, प्रत्येक माहिती मी तुम्हाला टाकत असतो. सबस्क्राईब करून ठेवा, हा व्हिडिओ शेअर करा प्रत्येकांना, ज्यांना ज्यांना महत्त्वाचं आहे त्यांना त्यांनापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आणि लाईक तर नक्की करा, कमेंट्स काही जे काही तुम्हाला वाटतं ते कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.